जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे. अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक एक समास चार, सद्गुरुस्तवन. या समासाचं वैशिष्ट्य असं की समर्थ संप्रदायामध्ये जे जे म्हणून अनुग्रहित लोक आहेत त्या सर्वांच्या मुखी हा समास सदैव विराजमान असतो आणि सद्गुरूंचं स्तवन करताना हा समास आवर्जून म्हटला जातो. असा हा अद्भुत समास आहे. याचा प्रारंभच इतका सुंदर केलेला आहे. सद्गुरूंचं वर्णन करायचं आहे, त्यांची स्तुती करायची आहे, पण सुरुवातच समासाची कशी आहे बघा. आता सद्गुरू वर्णवेना. ज्याचं वर्णन करता येणं शक्य नाही त्याचा प्रयत्नपूर्वक वर्णन करायचं आणि कसं तरी समाधान मानून घ्यायचं, असं दिव्य रूप म्हणजे भगवान सद्गुरू हे आहेत. कारण समर्थ सांगतायत, जेथे माया स्पर्शो शकेना, जे स्वरूप मज अज्ञाना काय कळे. जिथं मी आणि तू हा भाव आहे तिथं अज्ञान आहे. मज अज्ञाना याचा अर्थ माझेपणाचा जिथं भाव आहे तिथं अज्ञान आहे. आणि म्हणून मीपणा जोपर्यंत आहे तोपर्यंत सद्गुरूंचं वर्णन होणार नाही, कारण ते मायेच्या पलीकडं आहेत आणि मी तू भाव हा मायेच्या अधीनस्थ आहे. आणि जे मायेच्या पलीकडं आहेत ते मायेच्या पाशामध्ये, मायेच्या प्रभावामध्ये येऊ शकत नाहीत. आणि म्हणून पहिल्याच ओवीमध्ये समर्थ आपल्याला सुचवतायत की मीपणाचा त्याग करा, म्हणजे सद्गुरूंचं खरं स्वरूप तुम्हाला अनुभवाला येईल तद्रुपत्वानं. पुढं ते म्हणतात, न कळे न कळे न इति न इति. श्रुतींचा आधार समर्थ घेतायत, नेती नेती.
परब्रह्माच्या बाबतीत, परमात्म्याच्या बाबतीत तो कसा आहे असं श्रुती माता सांगू शकत नाही, तो कसा नाही हे सांगते. मग जे उरलं ते परब्रह्म आहे. म्हणून न कळे न कळे न इति न इति ऐसे बोलत असे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे. विनम्र भाव स्वीकारून समर्थ स्वतःला असं म्हणतात, जिथं श्रुती मातेलाच ज्या परब्रह्म स्वरूप असणाऱ्या सद्गुरूंचं वर्णन करता आलं नाही, तिथं माझ्यासारखा सामान्य जीव, माझ्यासारखा सामान्य मनुष्य त्यांचं वर्णन कसं करू शकेल? अरे मग असं असेल तर वर्णन करायचंच कशाला? ते यासाठी की त्यांच्याबद्दल प्रेम अभिव्यक्त करायचं असेल ना, तर आपल्याला त्यांची स्तुती करावीशी वाटते आणि ते करण्यामध्ये म्हणून दोष नाही आहे. कारण प्रेमभावाने, आत्मभावाने, शरणागत भावाने तुम्ही स्तुती करायला जात आहात. मज नकळे हा विचारू, दुरुनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैल पारू पाववी मज. मी दुरूनच तुम्हाला नमस्कार करतो, कारण तुमच्या जवळ येण्याची योग्यता माझी आहे असं वाटत नाही. कारण तुम्ही इतके निर्लेप आहात, इतके शुद्धातिशुद्ध आहात, इतके परमपवित्र आहात की माझ्यासारखा अशुद्ध, अज्ञानानं लिप्त असणारा, अपवित्र असणारा, देहादिक प्रपंचाने बरबटलेला असा मी आपल्या जवळ कसा येऊ शकेन? आपलं सानिध्य कसं मला मिळू शकेल? पण आपल्याकडं मी माझं मुख करतो आणि दुरूनच आपल्याला वंदन करतो. त्या वंदनाच्या कृपेनंच तुम्ही या भवसागरातून मला पार करू शकाल असं वाटतं. किती उदात्त भावना सद्गुरूंच्या बाबतीत श्री समर्थांची आहे. समर्थ पुढे म्हणतात, अरे सद्गुरूंचं स्तवन करणं हीच दुर्बुद्धी आहे, दुराशा आहे. कारण मायेचा जिथं पांग फिटून जातो तिथंच तर सद्गुरू विराजमान असतात आणि मायेच्या कक्षेमध्येच तुम्ही त्यांचं वर्णन करू शकता. पण काय करणार, मनाला सद्गुरू प्रेमानं एकदा बांधलं की सद्गुरूंची स्तुती करावीशी वाटते. म्हणून समर्थ पुढे म्हणतायत, त्या मायेच्याच, आता ही माया कोणती आहे माहिती आहे का? ही अविद्यारूपी माया नाही आहे, ही तमप्रधान प्रकृती असणारी जड प्रकृती नाही आहे. ही माया आहे शुद्ध सत्वात्मिका, ईश्वराच्या बरोबर असणारी परमशुद्धातिशुद्ध सत्वात्मिका माया, जिच्यामध्ये सत्व रजतम यांच्यामध्ये भेसळ झालेली नाहीये. अशा शुद्धातिशुद्ध म्हणजे शारदेच्या, कारण याच्या आधीचाच समास आपण शारदेचा पाहिलेला आहे.
तर त्या शुद्धातिशुद्ध असणाऱ्या, परमशुद्ध असणाऱ्या शारदेच्या कृपेनं, तिच्या मदतीनंच मी आता सद्गुरु देवा तुमचं वर्णन करतो असं समर्थ म्हणतात. आणि म्हणून समर्थ म्हणतायत, मायेच्या बळे करीन स्तवन. शारदेच्या बळानं मी स्तवन करणार आहे असे मन वांछा म्हणजे इच्छा करत होतं. पण काय गंमत झाली, माया स्वतः लज्जायमान झाली. अरे मी शुद्धातिशुद्ध असले तरी सुद्धा परमशुद्ध असणाऱ्या सद्गुरूंपर्यंत माझी पोहोच नाही. तिला मी म्हटलं, अगं शारदे, तुझं मला सहाय्य लाभो, इतकी मी तुझी स्तुती केली, माझ्यावर तू प्रसन्न हो आणि मला सद्गुरूंपर्यंत घेऊन चल, मला सद्गुरूंचं स्तवन करायचं आहे तुझ्या योगानं. शारदेनं सुद्धा मान खाली घातली. ती लज्जित झाली आणि ती म्हणते, नाही, मी परमशुद्ध असले तरी माझ्याहून पलीकड असणारं जे दिव्य तत्व आहे, दिव्य, आता बघा शब्दांना पण मर्यादा येतात, दिव्य शब्द पण खालचाच आहे. असं जे तत्व आहे त्याचं वर्णन मी सुद्धा करू शकत नाही. माया झाली लज्जायमान, आता मी काय करू, त्या सद्गुरूंचं स्तवन मी कसं करू? पण समर्थ एक इथं आपल्याला <clears throat> शास्त्रोचित उपाय सांगतायत. नातुडे न आतुडे मुख्य परमात्मा, तो परब्रह्मस्वरूप परमात्मा जो निर्गुण निराकार आहे तो सापडत नाही, म्हणून करावी लागे प्रतिमा. म्हणून धातूची, काष्ठाची, पाषाणाची, मृत्तिकेची कुठली तरी एक मूर्ती आपण तयार करतो पूजेसाठी, बरोबर आहे ना? आणि तैसा मायायोगे महिमा वर्णीन सद्गुरूचा. ती जी माया आहे शारदा, तिच्याच मदतीनं आता मी सद्गुरूंचं स्तवन करण्याचा प्रयत्न चालू करतो. समर्थ पुढे म्हणतात, शास्त्रवचन आहे भावेन देवहा. आपला जसा भाव आहे तसं देवाचं स्मरण. जितका भाव उन्नत होत जाईल तितकं देवाचं स्वरूप आपल्यासमोर अधिक अधिक विशाल आणि सूक्ष्म प्रकट होत जाईल. म्हणून समर्थ पुढे म्हणतात की आपल्या भावासारिखा मनी देव आठवावा ध्यानी, तैसा सद्गुरु हा स्तवनी स्तवू आता. माझा जो भाव आहे त्या भावाला अनुरूप असं सद्गुरूंचं स्तवन करण्याचं मी प्रयत्न करतो, हा उपक्रम आता मी प्रारंभ करतो असं समर्थ म्हणतात. आणि सर्वप्रथम सद्गुरूंचा जय जयकार करतात, जय जयाजी सद्गुरु राजा. खरा राजा सद्गुरूच आहे, <clears throat> कारण राजा शब्दाचा अर्थ आहे राजते इति राजा, जो अत्यंत शोभिवंत आहे, शोभून दिसतो त्याला राजा असं म्हणावं. आपल्या बलानं, आपल्या रूपानं, आपल्या तेजानं, आपल्या सामर्थ्यानं, आपल्या बुद्धीनं, आपल्या क्षमतेनं जो शोभून दिसतो त्यालाच राजा म्हणायला हवं. म्हणून जय जयाजी सद्गुरु राजा, विश्वंभरा विश्वबीजा, परमपुरुषा मोक्षध्वजा दीनबंधू. आता या सगळ्याचं व्याख्यान करायचं म्हटलं तरी आयुष्य निघून जाईल.
आणि कोण मी तरी व्याख्यान करणारा याच्यावर. पण समर्थ म्हणतात, मी पण म्हणतो चला मला जमेल तसं व्याख्यान करतो. इतके अद्भुत हे शब्द आहेत. तो विश्वंभर आहे, सर्व विश्वात व्यापून आहे, विश्वाचं बीज तोच आहे, ओंकाराचाही ओंकार तो आहे. असा सद्गुरु स्वरूप परब्रह्म आणि तो परमपुरुष आहे. तो मोक्षध्वज म्हणजे मोक्षरूपी ध्वजा ज्यानं हातात धारण केलेली आहे. आपल्याला शब्द माहिती आहेत, गरुडध्वज, कपिध्वज. सद्गुरूंचं नाव आहे मोक्षध्वज, ज्यांच्या हातामध्ये मोक्ष आहे आणि दीनबंधू आहेत. इथं दीन शब्दाचा अर्थ दयनीय नाही, दीन शब्दाचा अर्थ आहे शरणागत. जणू काही शरणागताचा बंधूच आहे, त्याचं हित पाहणार आहे असा भावार्थ. आणि समर्थ मग पुढे म्हणतात, तुझा अभयंकर ज्याला प्राप्त झाला ना, तो अभयंकर माया अनावर जरी असली तरी सुद्धा ती दूर सरते. आणि ज्याप्रमाणे करोडो वर्षांचा अंधकार एखाद्या गुहेमध्ये, एखाद्या दरीमध्ये असला तरी सुद्धा एका क्षणामध्ये प्रकाश तो अंधकार नष्ट करू शकतो, तसं जीवमात्राला अनादिकाळापासून असणारा जीवभावाचा अंधकार प्रकाश रूप सद्गुरू एका क्षणामध्ये नष्ट करू शकतात. हे त्यांचं सामर्थ्य आहे. आणि असं जरी असलं तरी सामान्य हा जो प्रकाश आहे, थोडा सायन्सच्या भाषेत बोलायचं तर जो फोटॉन्समध्ये आपण मोजू शकतो, तो जो प्रकाश आहे तो प्रकाश कालांतरानं निघून जाणारा आहे आणि पुन्हा त्या ठिकाणी काळोख निर्माण होणार आहे. आपल्याला माहिती आहे, सूर्यास्त झाल्यानंतर काळोख पसरतो, पॉवर कट ऑफ झाल्यानंतर काळोख पसरतो. पण सद्गुरूंचा ज्ञानरूपी प्रकाश तसा नाही आहे. एकदा का जीवाची पणती त्यांनी पेटवली की ती पणती परत विझत नाही, तो प्रकाश कधी नष्ट होत नाही. तैसा नव्हे स्वामीराव करी जन्म मृत्यू वाव, समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी. अज्ञानाचा अंधकार कायमस्वरूपी सद्गुरू नष्ट करून टाकतात. त्यांना वाटतं की सोन्याची उपमा देऊन बघावी सद्गुरूंना, म्हणून ते सोन्याची उपमा देतात. पण गंमत अशी आहे, सुवर्णाचे लोह काही सर्वथा होणार नाही, तैसा गुरुदास संदेही पडोची नेणे सर्वथा. हे जे सोन्याला लोखंडाला स्पर्श करून सोनं करण्याची जी किमया आहे परिसाची, पण परीस करत नाही, सोन्याचं लोखंड होईल लोखंडाचं सोनं होईल, पण लोखंडाचा स्पर्श झाल्यानंतर, परिसाचा स्पर्श झाल्यानंतर त्याचं सोनं सोनं होईल पण परीस होणार नाही. सद्गुरू तसं करत नाहीत. सद्गुरूंचा स्पर्श लोहरूपी शिष्याला झाला, सद्गुरुरूपी परिसाचा स्पर्श लोहरूपी शिष्याला झाला तर तो शिष्य सुद्धा सद्गुरु भावाला प्राप्त होतो, म्हणजे तोही परिसच बनतो. म्हणून परीस सुद्धा कमी पडतो. गंगेची उपमा दिली की जी कुठली नदी गंगेला मिळते पुढे जाऊन ती गंगाच बनते. हे जरी खरं असलं तरी सुद्धा शिष्य प्रत्यक्ष स्वामी बनतो. जो काही गाळ आहे, कचरा आहे, तो सगळा कचरा त्याचा अज्ञानाचा सद्गुरू नष्ट करतात, जे गंगेलाही शक्य होत नाही. आणि त्यामुळं ते गंगेपेक्षाही श्रेष्ठ आहेत. शिष्याला गुरुत्व प्राप्त करून देणारे आहेत. समुद्राची जर उपमा द्यायची झाली तर समुद्र हा अत्यंत क्षार म्हणजे खारट आहे. किंवा क्षीरसागराची उपमा द्यायची झाली तर कल्पांताच्या वेळेला क्षीरसागर सुद्धा नष्ट होणार आहे. सद्गुरूंच्या जवळ इतका गोडवा आहे आणि सद्गुरू अखंड विद्यमान आहेत, त्यामुळे या दोघांची उपमा अपुरी आहे. पुढे समर्थ म्हणतात त्याला मेरूची उपमा द्यावी, पण मेरू हा पर्वत अत्यंत कठोर आहे. सद्गुरू मात्र लोण्यासारखे अत्यंत काय आहेत, कोमल आहेत, मबाळ आहेत. गगनाची उपमा द्यावी. आता गगनाची उपमा तर सद्गुरूंना पुरेशी वाटेल, कारण गगन कसं आहे, सूक्ष्मही आहे आणि गगन हे व्यापकही आहे. सूक्ष्म आणि व्यापक हे दोन गुण गगनाचे आहेत. सूक्ष्मातिसूक्ष्म आणि व्यापकाहून व्यापक. पण त्याच्यात एक मोठा दोष आहे, तो शून्यत्वाचा दोष आहे, म्हणजेच ते अज्ञान स्वरूप आहे. सद्गुरू अज्ञानालाही शून्यत्वालाही पार करून पलीकडे आहेत आणि म्हणून गगनाची सुद्धा उपमा सद्गुरूंना पुरेशी नाही. मग ते म्हणतात धीरत्वाच्या बाबतीमध्ये, धैर्याच्या बाबतीमध्ये पृथ्वीची उपमा द्यावी, पण तीही अपुरी आहे, कारण ती पृथ्वी सुद्धा आपला धीर सोडून कल्पांती नष्ट होणारी आहे. सद्गुरू कल्पांती नष्ट होत नाहीत. आता उपमावा गभस्ती, काय समर्थांकडं शब्दांचं भांडार आहे बघा. प्रत्येक भाषेतील श्रेष्ठ शब्द त्यांच्या समोर उभे राहतात.
संस्कृतातील शब्द सूर्यनारायणासाठी वापरला. आता उपमा वा गभस्ती, तरी गभस्तीचा प्रकाश किती? सूर्याचा प्रकाश खूप आहे, सत्य आहे, पण त्यालाही मर्यादा आहे. शास्त्रे मर्यादा बोलती, सद्गुरू अमर्याद. सद्गुरूंना कुठलीही मर्यादा नाही, त्यांच्या ज्ञानाला मर्यादा नाही आहे. म्हणून उपमे उणा दिनकर, सद्गुरू ज्ञान प्रकाश थोर. मग फणीवराची म्हणजे शेषाची उपमा द्यावी, शेषनागाची उपमा द्यावी, तर तो तर पृथ्वीचा भार वाहणार आहे. सद्गुरू काही भार वाहणारे नाही आहेत, त्यांच्यामुळं कुणाला भार होत नाही आणि त्यांच्यावर कोणी भार टाकू शकत नाही. त्यामुळं सद्गुरू या शेषापेक्षाही श्रेष्ठ आहेत. मग जलाचा, पाण्याचं त्यांना त्यांना उपमा द्यावी, हे पाणी सुद्धा काल कालांतरानं आटून जाणार आहे, पण सद्गुरू कधीही आटत नाहीत. कल्पतरूची उपमा द्यावी, अमृताची उपमा द्यावी. जे अमृत पिऊन देवता अमर होतात असं म्हणतात, पण या देवतांना सुद्धा दुर्धर शाप जेव्हा त्यांच्या मागं लागतो त्यावेळेला त्यांनाही अमरत्व म्हणजे देवत्व त्यागून अन्य लोकामध्ये, मग कदाचित तो मृत्यूलोक असेल, पाताळ असेल, त्या लोकामध्ये जावं लागतं. म्हणजे ते अमृत प्यालेले देव सुद्धा अमर राहत नाहीत. पण सद्गुरू हे सदैव अमर आहेत, कारण ते मृत्यूला पार करून गेलेले आहेत. जन्म आणि मृत्यूचं चक्र पार करून सद्गुरू गेलेले आहेत, म्हणून ते अमरांपेक्षाही श्रेष्ठ आहेत. कल्पतरूची उपमा पुरेशी नाही आहे, कारण कल्पना केली तर काहीतरी मिळणार, तो देणार, त्याला कल्पतरू म्हणतात. पण कल्पनातीत असणारे, कारण कल्पना मायेच्या अधीन आहे, त्या कल्पनेच्याही पलीकडे असणारे सद्गुरू कल्पतरूपेक्षाही श्रेष्ठ आहेत. चिंतामणी हे रत्न जे चिंतन कराल ते तुम्हाला देणार आहे, पण चिंतन करण्याच्या पलीकडं, मायेच्या पलीकडं असणारे सद्गुरू ते चिंतामणीपेक्षाही आपोआप श्रेष्ठ ठरतात. कामधेनू इच्छित पदार्थ तुम्हाला देते, पण जिथं कामनाच शेष नाहीये तिथं अन्य काय द्यायची गरज आहे. म्हणून कामधेनूचीही उपमा पुरेशी नाही सद्गुरूंना. सद्गुरू म्हणो लक्ष्मीवंत तरी ते लक्ष्मी नाशिवंत, ज्याचे द्वारी असे तिष्ठत मोक्ष लक्ष्मी. लक्ष्मी ही संपत्तीची देवता, लक्ष्मी ही धनाची देवता, पण सद्गुरूंकडं कालांतरानं नष्ट होणारं जे धन आहे, सुवर्णरूपी असेल किंवा स्थावर जंगमात्मक काही संपत्ती असेल की जी कालांतरानं नष्ट होते, हे धन सद्गुरूंकडं नाही, सद्गुरूंकडं आहे मोक्ष लक्ष्मी. मोक्ष हीच लक्ष्मी, अशी दिव्य लक्ष्मी ज्यांच्याकडं आहे ते खऱ्या अर्थानं लक्ष्मीवंत आहेत. म्हणून लक्ष्मीचीही उपमा त्यांना पुरेशी नाही आहे. आता मग स्वर्ग आहे, इंद्र आहेत, सर्व संपत्ती आहे, <clears throat> या सर्वांचाही विनाश कालांतरानं होतो, पण सद्गुरूंच्या कृपेचा नाश कधीही होत नाही. त्यामुळं ह्या गोष्टीसुद्धा सद्गुरूंपेक्षा कमी आहेत. अहो इतकंच कशाला समर्थ म्हणतात, हरिहर ब्रह्मादिक नाश पावती सकळीक, सर्वदा अविनाश एक सद्गुरुपद श्रीराम. तयास उपमा काय द्यावी, नाशिवंत सृष्टी आघवी, पंचभौतिक उठा ठेवी, न चले तेथे श्रीराम. <clears throat> म्हणोनी सद्गुरु वर्णवेना, हे घे हेची माझी वर्णना, अंतरस्थितीची या खुणा, अंतर्निष्ठ जाणती श्रीराम. हरिहर ब्रह्मांना सुद्धा त्यांचं आयुष्य आहे. आपल्या दृष्टीनं ते करोडो वर्षांचं आहे. हे जरी सत्य असलं तरी सुद्धा कधीतरी त्यांनाही लय आहे, तेही त्यांच्या मूळ स्वरूपामध्ये लय पावणार आहेत. पण सद्गुरूंचं तसं मात्र नाही आहे, कारण हरिहर ब्रह्मा सर्वच सर्व हे मायेच्या अधीन आहेत, त्याच्या अंतर्गत ते येतात, या सृष्टीच्या अंतर्गत ते येतात, मूळ मायेच्या सामर्थ्याच्या अंतर्गत ते येतात. पण सद्गुरू मूळ माया पार करून पलीकडं परब्रह्मस्वरूप आहेत आणि म्हणून त्यांचं वर्णन करता येत नाही, हेच त्यांचं खरं वर्णन आहे. म्हणून सद्गुरू वर्णवेना, हे घे हेची माझी वर्णना. सद्गुरूंचं वर्णन करता येत नाही, हेच वर्णन यथार्थ आहे. तुम्ही म्हणाल मग एवढं सगळं वर्णन केल्यानंतर हे कशाला सांगितलं, आधीच सांगितलं असतं तर बरं झालं असतं. आधी सांगितलं असतं तर ते पटलं नसतं. म्हणून सर्व सृष्टीतील महानतम गोष्टींचा विचार समर्थ आपल्यासमोर मांडतात आणि त्या महानतम गोष्टींना सुद्धा पार करणारे सद्गुरू आणि त्यांचं तत्व कसं आहे हे आपल्यासमोर प्रकट करतात आणि त्याद्वारे सिद्ध करून दाखवतात की कुठलीच उपमा सद्गुरूंना पुरेशी नाही, ती अयथार्थ, आणि अयथार्थ म्हणताना ती कमी आहे, अधिकची आहे असं नाही, ती कमी आहे. कारण शास्त्रवचनच आहे. तुम्ही म्हणाल की नाही दृष्टांते सर्वसाम्य, अरे संपूर्ण दृष्टांत परिपूर्ण हा देताच येऊ शकत नाही, हे सत्य आहे. पण सद्गुरूंच्या दृष्टीनं तसा भावार्थ इथं नाही आहे. भावार्थ हा आहे की कोणतीच उपमा सद्गुरूंना पुरेशी नाही, सद्गुरू त्याच्याही पलीकडं आहेत. आणि म्हणून त्यांचं वर्णन करता येत नाही, हेच खरं त्यांचं वर्णन आहे असं सांगून फार महत्त्वाचा मुद्दा समर्थ पुढे मांडतात. अंतर स्थितीची या खुणा अंतर्निष्ठ जाणती. अंतर्निष्ठ म्हणजे अंतरात्म्याशी ज्यांची निष्ठा लागलेली आहे. अंतर्निष्ठ शब्दाचा अर्थ काय? अंतरात्म्यामध्ये जे स्थिर आहेत, आपल्या आत्मस्वरूपामध्ये जे महात्मे स्थिर आहेत, त्यांनाच आत्मस्वरूपामध्ये विलसत असणाऱ्या सद्गुरूंचं खरं तत्व कळलेलं असतं. याचं कारण ते त्यांच्याशी तद्रूप झालेले असतात. म्हणून या बाह्य सृष्टीशी, बाह्य जगताशी ज्यांचा संबंध नाही, आत्मस्वरूपाशी जे सदैव तदाकार आहेत, अशा अंतर्निष्ठांनाच सद्गुरूंचं खरं स्वरूप कळू शकतं. म्हणून इथं अप्रत्यक्षपणे समर्थ आपल्याला सुचवत आहेत, सद्गुरूंना जर जाणायचं असेल, त्यांच्यापर्यंत जर पोहोचायचं असेल तर तुम्ही सुद्धा अंतर्निष्ठ बना, म्हणजेच आत्मस्वरूपाशी तादात्म्य पावण्याचा अभ्यास करा, एवढं सांगतात समर्थ. आणि मग ते म्हणतात की अशा प्रकारे सद्गुरूंचं वर्णन न करता येणं हेच वर्णन मी करतो आणि इथंच माझ्या वाणीला विराम देतो. समर्थांनीही त्या समासाला विराम दिला, मी सुद्धा माझ्या वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.